मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्थानक परिसर आणि अक्कलकोट रोड भागात नगर परिषदेच्या वतीने जोरदार अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आली आहे. या कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून परिसर आता अतिक्रमण मुक्त झाल्याने वाहतुकीला मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच या ठिकाणी सातत्याने जे अपघात व्हायचे ते देखील अपघात आता बंद होतील अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमणधारकांसोबत वारंवार चर्चा करून त्यांना दुकाने व अतिक्रमित जागा हटवण्याबाबत सातत्याने सूचना दिल्या होत्या. मात्र त्यानंतरही काही ठिकाणी अतिक्रमण कायम राहिल्याने अखेर प्रशासनाने कठोर भूमिका घेत कारवाईस सुरुवात केली. जेसीबीच्या साहाय्याने अनधिकृत दुकाने व इतर बांधकामे हटवण्यात येत आहेत. ड्रेनेज व पेपर ब्लॉकसाठी हा जागा करण्यात येत असल्याचे सांगण्यात येत आहे. अतिक्रमण हटविल्यानंतर या भागात ड्रेनेज लाईन व पेवर ब्लॉक टाकण्याचे काम करण्यात येणार आहे. यामुळे परिसर अधिक स्वच्छ आणि व्यवस्थित होईल, तसेच नागरिकांना चालण्यासाठी मोकळी जागा मिळेल. शहरातील मुख्य चौक आणि रस्ते सुशोभित करण्यासाठीही नगर परिषद वेगाने पावले उचलत असल्याचे दिसून येत आहे. याशिवाय बसस्थानक परिसरासमोर लिंगायत स्मशानभूमीची जी मुख्य जागा आहे ती कोर्टात सुरू असल्याचे समजते. या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले होते. हे अतिक्रमण काही प्रमाणात हटवण्यात आले असून या ठिकाणी थोडेफार अतिक्रमण असल्याचे दिसून येत आहे. ते अतिक्रमण हटवण्यासाठी लिंगायत समाज बांधवांनी पुढाकार घेतला असून नगर परिषद प्रशासनाशी सातत्याने संवाद साधला जात आहे. नगर परिषदेशी संबंध साधण्याचा महत्त्वाचा हेतू हा आहे की या ठिकाणी असलेल्या जागे सातबाऱ्यावरती ही जागा लिंगायत स्मशानभूमीसाठी ठेवण्यात आली होती, परंतु या जागेवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा या जागेबाबत काळजी घेण्याकरिता नगर परिषदेकडे देखभालीकरिता देण्यात अस आले असल्याचे लिंगायत समाज बांधव सांगत आहेत. त्यामुळे इथे जे काही अतिक्रमण होईल ते नगर परिषदेने पुढाकार घेऊन आम्ही देखील त्यांना मदत करतो असं लिंगायत समाज बांधवांच्या वतीने सांगण्यात येत आहे. तर नगर परिषदेने ते देखील अतिक्रमण हटवावे असे लिंगायत समाज बांधवाच्या तरुणांनी यावेळी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना सांगितले. यामुळे लवकरच स्मशानभूमी परिसर स्वच्छ आणि मोकळा होईल असा विश्वास या तरुणांनी व्यक्त केला.
या कारवाईमुळे शहरात वाहतुकीला अडथळा ठरणारे अतिक्रमण दूर झाले आहे. यामुळे स्थानिक व्यापारी, वाहन चालक आणि पादचाऱ्यांसोबत शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त केले आहे. शहर स्वच्छ व अतिक्रमणमुक्त ठेवण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरूच राहतील, असेही नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. नगर परिषदेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे मुरुम शहरातील प्रमुख भाग अतिक्रमण मुक्त झाले असून स्वच्छ व सुंदर शहरासाठी हे महत्त्वाचे पाऊल असल्याचे सांगण्यात येत आहे. याशिवाय नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना विचारले असता ही अतिक्रमणाची मोहीम कुठून कुठपर्यंत आहे, तर एका अधिकाऱ्याने असे सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज चौकचा हा पूर्ण परिसर, बसस्थानक परिसर, तसेच अक्कलकोट रोडकडे असलेले अतिक्रमणे, याशिवाय शहरात खाली गावाकडे जात असलेला जो आतला रस्ता आहे, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज चौक व पुढे महात्मा बसवेश्वर चौकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला असलेले दोन्ही साईडचे देखील अतिक्रमण काढण्यात येणार असून शहराला स्वच्छ, सुंदर व मोकळा श्वास घेण्याकरिता अतिक्रमण हटवणार असल्याचे नगर परिषदेच्या एका अधिकाऱ्यांनी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना सांगितले. मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.